गुड मॉर्निंग गाईज, सकाळची वेळ आहे. तर तुम्ही बघू शकता की सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग मी इथे Lipton green tea घेतलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता ही न्यू टेस्ट आहे. प्लस 200 कप, म्हणजे तुम्ही 200 कप यामध्ये Lipton green tea करू शकतात. आणि हे पूर्ण क्लिअर आणि लाईट आहे आणि 250 ग्रॅम ही ग्रीन टी आहे. तर 250 ग्रॅममध्ये तुम्ही 200 कप आरामात करू शकतात आणि पूर्णपणे हे नॅचरल आहे. तर मी हे Lipton green tea first time try करणार आहे. तर मी सुद्धा 1 ते 2 महिने पूर्णपणे हे ग्रीन टी पिणार आहे, सकाळ आणि संध्याकाळ. तर तुम्ही ते बघू शकता, याची प्राईस आहे 370. तर ही Lipton green tea मी डीमार्टमधून घेतलेली आहे. तर डीमार्टमध्ये मला फक्त 300 रुपीज, म्हणजे फक्त 300 रुपयामध्ये ही Lipton green tea मिळालेली आहे. तर आपण जर विचार करत असू की अरे ही खूपच महाग आहे, तर त्याचे फायदे पण तेवढे स्ट्रॉंग आहेत आणि फायदा होतोच. तर म्हणजे आपले जे शरीरामध्ये जे बॉडी फॅट असतात ते कमी करण्यास मदत होते. तर इथे हा मी बॉक्स ओपन केलेला आहे. तर आपण इथे जी कैची आहे, कैचीच्या साहाय्याने आपण हे आधी कट करून घेऊया. तर इथे मी कैचीच्या साहाय्याने हा जो बॉक्स आहे हा कट करून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकतात की ही Lipton green tea अशा पद्धतीने दिसते, म्हणजे ही पूर्णपणे मोकळी आहे. तर तुम्ही बघू शकता यामध्ये पूर्णपणे सुकलेली पानं आहेत. तर बघू आपण जेव्हा याचा चहा करू तेव्हाच आपल्याला कळेल याची चव कशी आहे. तुम्ही बघू शकतात. तर इथे मी गॅस ऑन केलेला आहे आणि यावरती मी एक छोटंसं पातेलं ठेवलेलं आहे. आता जेवढं आपल्याला ग्रीन टी हवं आहे त्यानुसार आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी साधारणपणे 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि ते एका पातेलीमध्ये किंवा एका पातेल्यामध्ये मी ट्रान्सफर केलेलं आहे. ते छान मस्त गरम करून घ्यायचं आहे, छान मस्त पाणी उकळून घ्यायचं आहे आणि त्या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला ही ग्रीन टी टाकायची आहे. तर मी एक छोटा चमच्याने वरतून थोडी अशी ही ग्रीन टी ॲड केलेली आहे. तर अगदी आपल्याला 5 ते 10 मिनटं फक्त उकळून घ्यायची आहे आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून झाल्यानंतर आपल्याला त्यावरती प्लेट ठेवायची आहे आणि काही म्हणजे 10-15 मिनटानंतर तुम्ही ही Lipton green tea तुम्ही घेऊ शकता थंड झाल्यानंतर. तर मी तुम्हाला हेही सांगेल की कसं आहे ना, 10-15 किंवा 20 मिनटानंतर ही जी ग्रीन टी आहे ही थंड होते, तेव्हा तुम्ही हलकी कोमट करून ती तुम्ही म्हणजे प्यायला घेऊ शकतात. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे मला बॉक्स आता पॅक करून ठेवायचा आहे. तर इथे मी एक टिश्यू पेपर घेतलेला आहे आणि तो टिश्यू पेपर अशा पद्धतीने स्क्वेअर साईजमध्ये व्यवस्थित फोल्ड करून घेतलेला आहे आणि त्यावरती मी अशा पद्धतीने हा बॉक्स पॅक करून ठेवणार आहे. म्हणजे असं की आपली ही जी ग्रीन टी आहे दीर्घकाळ टिकावी आणि व्यवस्थित राहावी म्हणून मी अशा पद्धतीने त्या आतमध्ये टिश्यू पेपर ठेवलेला आहे. तर मी आता ही जी Lipton green tea आहे जिथे मी चहा पावडर वगैरे ठेवते, चहा पावडर साखरचा डबा ठेवते, त्याच साईडला मी ही ग्रीन टी ठेवणार आहे या स्टँडमध्ये. तर मी इथे अशा पद्धतीने इथे ही ग्रीन टी म्हणजे ग्रीन टीचा व्यवस्थित जो बॉक्स आहे तो व्यवस्थित जागेवरती ठेवलेला आहे. आता इथे जवळजवळ 1 तास झालेला आहे आणि 1 तासानंतर मी पुन्हा ही ग्रीन टी गरम करून म्हणजे थोडी कोमट करून घेतलेली आहे. इथे मी कप घेतलेला आहे. आता आपल्या ही जी ग्रीन टी आहे ही आपल्याला गाळून घ्यायची आहे, कारण यामध्ये ऑलरेडी पानं असतात. तर तुम्ही बघू शकतात, तुम्हाला असं वाटत असेल अरे हा तर ब्लॅक टी आहे, पण हा ब्लॅक टी नाही आहे, तर ही ग्रीन टी आहे, तिचा कलर तसा आलेला आहे. तर बघू आता ही ग्रीन टी मी टेस्ट करणार आहे. फर्स्ट टाईम मी Lipton green tea try करणार आहे, बघूया.
हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी ग्रीन टी घेतलेला आहे प्यायला. तर मी तुम्हाला सांगेल, हा जो ग्रीन टी आहे तर हा आपल्या दिवसातून 3 वेळा घ्यायचा आहे. आणि जर तुम्ही म्हणजे हा ग्रीन टी तुम्ही पूर्णपणे 1 महिना जर पिलात तर खूप फरक जाणवतो. तर मी आजपासून हा ग्रीन टी प्यायला सुरुवात करणार आहे. तर हा जो ग्रीन टी आहे हा दिवसातून 3 वेळा पितात, म्हणजे सकाळी नाश्ता केल्यानंतर, दुपारी जेवणानंतर आणि संध्याकाळी आपलं जे नॉर्मल आहे, जसं आपण चहा पितो त्यावेळेला किंवा जेवणानंतर पिलं तरीही चालेल. पण हा जो ग्रीन टी आहे आपल्याला उपवाशी पोटी अजिबात घ्यायचं नाही. आणि जर तुम्हाला समजा ग्रीन टी घ्यायचं असेल तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने सुद्धा घेऊ शकता किंवा नाही डॉक्टरांचा सल्ला घेतला तरीही चालेल. पण हे जे ग्रीन टी आहे ह्या ग्रीन टीचे म्हणजे फायदे खूप आहेत. पण हा जो ग्रीन टी आहे हा कसा प्यायचा किंवा कधी प्यायचा याचे काहीतरी रूल्स आहेत, तर मी तुम्हाला ते सांगेल. हा जो ग्रीन टी आहे हा उपवाशी पोटी कधीही पिऊ नका. तुम्ही आधी सकाळी अर्ली मॉर्निंग नाश्ता करा आणि मगच तुम्ही ग्रीन टी प्या. तर हा जो ग्रीन टी आहे हा काय करतो माहीत आहे का, म्हणजे आपण जेही काही समजा आपण सकाळी नाश्ता केला असेल, कांदा पोहे खाल्ले असतील, तर ते या ग्रीन टीने कसं ना लवकर पचनक्रिया होते आणि आपल्या ज्या आतमध्ये जे बॉडी फॅट असतात ना ते कमी होण्यास मदत होते. असं आहे. समजा तेलकटपणा वगैरे असेल, समजा आपण जास्त ऑइली वगैरे खाल्लं असेल, तर त्या ऑइलपासून म्हणजे आपल्या शरीराला किंवा आपल्या आतमध्ये म्हणजे काहीही होत नाही. जसं बोलतात ना, आपण जास्त तेलकट खाल्ल्यानंतर मग आपल्या पोटाची चरबी वाढते किंवा खोकला वगैरे होतो आणि मग कालांतराने आपण असे जाडे होत जातो. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर म्हणजे आपलं जे बॉडी फॅट आहे ते कमी करण्यास हा ग्रीन टी मदत करतो. म्हणून कधी पण तुम्ही नाश्ता केल्यानंतरच तुम्ही हा ग्रीन टी प्या. जेवणानंतरसुद्धा पिऊ शकतात आणि रात्री जेवणानंतरसुद्धा किंवा जेवणाच्या अगोदर घेतलात तरी चालेल. तर आणि हा जो ग्रीन टी आहे तर मी तुम्हाला सांगेल, जेव्हाही तुम्ही ग्रीन टी जर घेत असाल आणि सुरुवात केली असेल तर शुगरी ड्रिंक टाळा आणि गोड खाणं टाळा, या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर कारण कसं माहिती आहे, जर आपण ग्रीन टी घेत असो आणि वरतून आपण खूप गोड खात असो किंवा खूप शुगरी ड्रिंक पित असतो तर ते नाही चालणार, त्याच्याने आपला बॉडी फॅट कधीच कमी नाही होणार. तर मी तुम्हाला सांगेल की मी हा ग्रीन टी का प्यायला सुरुवात केलेली आहे. खरं म्हणजे मी आजपासून हा ग्रीन टी प्यायला सुरुवात केलेली आहे. तर मी सकाळ आणि संध्याकाळ जसं मी चहा पित होती, ब्लॅक टी पित होती, सेम मी फक्त आता ब्लॅक टीऐवजी हा ग्रीन टी पिणार आहे सकाळ आणि संध्याकाळ. तर मी तुम्हाला सांगेल की ना, तुम्ही म्हणजे बघतच असाल की कधी कधी जेवणामध्ये राईस, माझ्या म्हणजे जेवणामध्ये राईसचा प्रकार खूप असतो, नॉनव्हेजचा प्रकार खूप असतो. मग आपण काय नॉनव्हेज खातो, राईस खातो, चपाती भाकरी असतात. कधी आता मी काल पराठे केले होते. पराठे मला आणि ज्ञानेशला खूप आवडतात. तर आपण कसं ना, ज्या गोष्टी आपल्याला आवडतात त्या आपण आवर्जून खातो. तर मग आपल्या खाण्याच्या ह्याच्यामध्ये खूप साऱ्या म्हणजे गोड येतात, गोड पदार्थ येतात. तुम्हाला माहिती असेल, जर आपण जास्त भात खाल्ला तर आपलं पोट सुटतं, या सगळ्या गोष्टी आहेत. तर माझंसुद्धा थोडंफार असं ना पोट सुटलेलं आहे, कारण मी जास्त राईस खाते. तर मग तेच. आणि मी आता हल्ली 4-5 दिवस झाले मी ना जिथून मी बदलापूरला गेली होती ना, तेव्हा तिथून मी थोडंसं राईस खाणं कमी केलेलं आहे.
शक्यतो मी घावणे, भाजी, भाकरी, भाजी, कधी पराठे असंच माझं चालू आहे. तर हां, पण ज्ञानेशला राईस पाहिजे, कारण त्याला राईस आवडतो. तर मी सुद्धा विचार केला की आपण आता ग्रीन टी प्यायला सुरुवात केली पाहिजे आणि त्याचे फायदेसुद्धा खूप आहेत. जर तुम्ही हा ग्रीन टी जर समजा एक महिना जरी तुम्ही पिऊन म्हणजे ट्राय केलात तर त्याचे खूप सारे फायदे आहेत. तर मी सुद्धा आता आजपासून ग्रीन टी प्यायला सुरुवात करणार आहे. याची चव कशी आहे मला माहिती नाही, पण कडू असेल, पण मी आता ट्राय करून बघते की याची चव कशी आहे ती. ठीक आहे, थोडी हलकी कडू आहे, हलकी हलकी कडू आहे, पण ठीक आहे. तर मी हा ग्रीन टी पिलेला आहे, पूर्ण म्हणजे कडू लागतो. तर तुम्हाला हा ग्रीन टी पिल्यानंतर थोडं म्हणजे 5 ते 10 मिनटं तुम्हाला थोडं तोंड असं कडू कडू वाटेल, पण ठीक आहे. याचे खूप सारे फायदे आहेत. मी पिलेला आहे आणि एकदा आपल्याला ग्रीन टी प्यायची सवय झाली ना, त्याचं काही टेन्शन नाही. पण जर समजा आपण खूप म्हणजे बाहेर ना बटाटे वडे, भजी, वडापाव जसं काही खात असू तर नक्की तुम्ही ग्रीन टी प्यायला सुरुवात करा. कारण कसं माहिती आहे का, जेव्हा आपण जास्त जाडे होतो ना, जर तुम्ही जेव्हा जास्त जाडं झाल्यानंतर तुम्ही विचार करत असाल की आता मला बारीक व्हायचं आहे, तर तेव्हा ते खूप कठीण जातं. जर तुम्ही आता समजा तुम्हाला असं कळतंय की अरे नाही, मी जाडी होत चालले, माझं पोट सुटत चाललंय, तर तेव्हा तुम्ही ते कंट्रोल करण्यासाठी काहीतरी उपाय करू शकता. आणि जर तुम्हाला वाटत असेल ना, तर तुम्ही नक्की ग्रीन टीचा वापर करा. तर 5 मिनटं झालेले आहेत. थोडं माझं तोंड कडू पडलं होतं, आता कडू नाही आहे. तर आणि मगाशी ना आईचा फोन येत होता म्हणून मी व्हिडिओ थोडा म्हणजे क्लोज केला होता. तर मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की मी इथे Amazonवरून एक हे मागवलेलं आहे. तर हे चार्जिंग कव्हर आहे. तर मी हे चार्जिंग कव्हर का मागवलेलं आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की माझा हा चार्जर आहे. माझा जो मोबाईल आहे तो ॲपोचा मोबाईल आहे. तर बाकी चार्जर व्यवस्थित आहे. तर मी तुम्हाला सांगेल की ही जी वायर आहे, तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे ना मी सेलो टेप लावलेली आहे, तुम्ही बघू शकतात. तर इथे ना पूर्णपणे ना ज्या आतल्या ज्या तारा असतात ना त्या दिसतात, तर म्हणून मी याला सेलो टेप लावले. तर अगदी 2-3 दिवसापूर्वीच मी याला सेलो टेप लावलेली आहे. तर ही वायर आहे ना थोडी खराब दिसते. आता मी पण पुन्हा विचार केला की याला ओल्या कपड्याने पुसून काढावं, पण पुन्हा विचार केला जर ओल्या कपड्याने जर पुसून काढली, जर समजा हा चार्जर खराब झाला तर याची मला भीती वाटते. तर म्हणून मी विचार याला काहीतरी ऑप्शन असेल तर म्हणून मी Amazonवरून मी चार्जिंग कवर मागवलेला आहे. बाकी हा चार्जर व्यवस्थित चालतो वगैरे, फक्त इथे ना इथे थोडं येत ना आतल्या म्हणजे हा जो व्हाईट कवर आहे ना तो थोडा निघत आलेला आहे आणि आतून पूर्णपणे या तारा दिसत आहेत. तर आता मी हे ओपन करते, तर बघू कसं आहे चार्जिंग हे चार्जर कवर. मी म्हणजे मला खरं म्हणजे दोन मागवायचे होते, मी आता सध्या एकच मागवलेलं आहे. आधी मी हा एक मागून बघेल कसं काय वाटलं आणि मगच मी दुसऱ्या मोबाईलसाठी मी हे करेल. तुम्ही बघू शकता पूर्ण असं रॅप आहे, पूर्ण व्यवस्थित आणि पॅक केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हा मी चार्जर कवर मागवलेला आहे, पिंक कलरचा आहे. तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला एक एक पार्ट दाखवते याचा.
एक एक पाच.
तुम्ही बघू शकतात की हा चार्जर कवर आहे. हे बघा, मे बी मला असं हा थोडा छोटा वाटतोय, पण हा एकदम हे मला असं वाटतं म्हणजे बघू कसं काय जमतं वगैरे. पण मी मागवलाय तर खरं, पण मला बघू कसं जमतं वगैरे काय ते, कारण हे मोठा आहे आणि बघावं लागेल कसं काय आहे तेच. आणि त्याच जोडीला तुम्ही बघू शकता की ही स्प्रिंग आहे. हे बघा, अशी ही स्प्रिंग आहे, या टाईपमध्ये ही अशी स्प्रिंग आहे, तुम्ही बघू शकतात. त्यानंतर जोडीला दाखव, हे बघा एक या अशा ह्या दोन आहेत. तर बघू, आणि हे एक पट्टी आहे, बघू कसं काय जॉईन करायचं वगैरे. तर आता मी पटापट जॉईन करते, पण मला याचं थोडंसं प्रॉब्लेम वाटतं,
माझे मी कडे कळलं.
बघू मी आधी याला चार्जरला लावून बघते, कारण याचा मोठा चार्जर आहे. तर बघू, मे बी मी फक्त असं अंदाजे मागवला होता. ठीक आहे, आधी बघते ट्राय करून कसं काय वगैरे.
आणि मला बघू दे.
तर मी ह्या चार्जरसाठी हा जो कवर आहे हा म्हणजे चार्जिंग कवर मागवला होता, पण हा चार्जिंग कवर छोटा आहे आणि हे मोठा आहे. तर ठीक आहे, पण मी आता याला याच्यासाठी हा चार्जिंग कवर नाही वापरणार. तर माझा जो दुसरा मोबाईलचा जो चार्जर आहे, तर तुम्ही बघू शकतात की हा छोटा चार्जर आहे आणि इथे याला दोन पिन आहेत, म्हणजे एक आणि दोन. तुम्ही एका चार्जरला तुम्ही दोन पिना, म्हणजे एका याच्यामध्ये तुम्ही दोन मोबाईल चार्जर करू शकतात. तर असं आहे. तर ही जी याची जी पिन आहे ती मला लावून जॉईन करू शकते. तर याचा हा जो चार्जर आहे छोटा आहे. तर मी तुम्हाला दाखवते की हे जे आहे तर हे आरामात ह्यामध्ये बसतं. तर मग मी तेच करेल. हे बघा, तर इथेच मी दोन्ही मोबाईलचे चार्जिंग मी एकाच याच्यामध्ये करेल आणि याला हे चार्जर बरोबर बसतं. म्हणजे मी ह्या माझ्या मोबाईलसाठी हा चार्जर मागवला होता, म्हणजे चार्जर कवर मागवला होता. तर आता मी हा चार्जर, मग आता मला एकच ऑप्शन आहे, एक तर मला मग याच्या मापाचा मला चार्जिंग कवर घ्यावं लागेल आणि त्यातल्या त्यात समजा विचार जर केला तर मी याला हे दोन आहे तर एका याच्यामध्ये दोन मोबाईल आरामात चार्जिंग करू शकतो आपण. तर मग मी हा जो कवर आहे तो मी यालाच वापरणार आहे आणि यालाच मी एकाच याच्यावरती मी दोन्ही मोबाईल चार्जिंग करेन, मी तसंच करणार आहे. तर आता मी पटापट तुम्हाला दाखवते की हे चार्जिंग कवर कसं लावायचं हे तुम्हाला दाखवते मी आता.
तर तुम्ही बघितलंच असेल, मी मोबाईलचा जो चार्जर आहे त्याला छान मस्त कवर लावलेला आहे. कारण म्हणजे मी माझा जो मोबाईल आहे त्या मोबाईलच्या चार्जरसाठी मी कवर आणला होता, पण मी जो ऑनलाईन जो कवर मागवला तो छोटा होता आणि माझा हा तुम्ही बघू शकतात की हे चार्जर करायचं हे मोठं आहे. तर ठीक आहे, तर मी जो माझा दुसरा मोबाईल आहे तर त्याला तो चार्जर कवर व्यवस्थित बसलेला आहे, तर मी त्याला व्यवस्थित लावलेला आहे. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर मग मी बघेल, जर मला याच्यासाठी जर कवर घ्यायचा असेल ना चार्जिंग कवर, तर मी जिथून मोबाईल घेतला ना त्या शॉपमध्ये जर, कारण तो मोठा शॉप आहे आणि तिथे मोबाईलचे इच अँड एव्हरीथिंग तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील, म्हणजे सगळ्याच. तर मी विचार करते मी शॉपमधूनच यासाठी कवर घेईल. आणि आपण जर चार्जिंग कवर घेतला तर तो खूप चांगला असतो, सेफ्टी असतो, मी तुम्हाला हे सांगेल. तर तेच आहे. तर मी हे याचा जो चार्जर कवर आहे तो मी शॉपमधूनच घेईल, जिथून मी मोबाईल घेतला आहे तिथून. तर या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी तुम्हाला सांगेल की आपण चार्जर कवर घेतलेला आहे, ऑनलाईन मागवलेला आहे, मी लावलासुद्धा, पण लावताना ती जी स्प्रिंग असते ती लावताना खूप वेळ लागतो. मला जवळजवळ पाऊण तास लागलेला आहे, कारण आपण जेव्हा फर्स्ट टाईमच आहे जे मी रिंग त्या याला लावत होते आणि ना थोडं ना मला इथे नखांमध्ये थोडं ते हे पण झालं. तर ठीक आहे, या छोट्या छोट्या गोष्टी होतच राहतात वगैरे. पण जेव्हा आपल्याला एक्सपिरियन्स येतो एखाद्या गोष्टीचा, काही गोष्टी मला आपल्याला ऑलरेडी माहिती असतात ना, त्या आपण बरोबर पटापट करतो. पण ठीक आहे. पण मी तुम्हाला सांगेल की मी माझ्या आयुष्यामध्ये फर्स्ट टाईम मी हा चार्जर कवर मागवलेला आहे. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि मी तुम्हाला सांगेल की आता दुपारचा 1 वाजलेला आहे. तर आता मी ह्या व्हिडिओमध्ये अजून काही व्हिडिओ क्लिप ॲड केल्या तर व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो, म्हणून मी इथेच हा व्हिडिओ एंड केलेला आहे. तर मी तुम्हाला सांगेल की ना याचा म्हणजे आम्ही आजपासून म्हणजे मी दुसरा व्हिडिओ स्टार्ट करणार आहे. तो काय ते तुम्हाला याच्यानंतरच्या म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती पडणार आहे. तर मी आता हा व्हिडिओ इथेच क्लोज करते. Bye bye.
Bye bye.